देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाला जो त्रास दिला त्याचा बदला मराठा समाजाने लोकसभा निवडणुकीत घेतला, असं विधान सांगलीचे अपक्ष खासदार विशाल पाटील यांनी केलं आहे. लोकसभा निवडणुकीतील विजयानंतर आज सांगलीत विशाल पाटील यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना त्यांनी यासंदर्भात प्रतिक्रिया दिली. तसेच राज्यात पुन्हा एकदा काँग्रेसचं सरकार येईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. जातीयवादी राजकारणाचा आणि धनशक्तीचा पराभव आपण करू शकतो हे आता लोकांना समजून आलंय. या निवडणुकीत सांगली शहरातल्या मुस्लिम आणि इतर समाजातील लोकांनी आम्हाला भरभरून मतदान केलं आहे. सांगलीमध्ये जैन समाज मोठ्या प्रमाणात आहे, तसेच शेतकरी वर्ग देखील मोठ्या प्रमाणात आहे. मात्र त्यांच्या मागण्या आणि अडचणींकडे कायम दुर्लक्ष करण्यात आलंय, त्यामुळे त्यांनी आम्हाला मतदान केलंय असं विशाल पाटील म्हणाले. पुढे बोलताना त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनाही लक्ष्य केलंय. या शहरात मराठा समाजही मोठ्या प्रमाणात आहे. देवेंद्र फडणवीसांनी ज्याप्रमाणे मराठा समाजाला आणि मनोज जरांगे यांना त्रास दिला ते मराठा समाजाला आवडलेलं नाही. देवेंद्र फडणवीसांनी त्यांना ज्याप्रमाणे वाईट वागणूक दिली त्याचा बदला मराठा समाजाने घेतला. देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाची फसवणूक केली आहे अशी टीका त्यांनी केली. यावेळी बोलताना त्यांनी राज्यात पुन्हा एकदा काँग्रेसचं सरकार येईल असा विश्वासही व्यक्त केला. आगामी विधानसभा निवडणुकीत सांगली जिल्ह्यातून काँग्रेस पक्षाचे चार ते पाच आमदार निवडून आणायचे आहेत. आपल्याला या राज्यात पुन्हा एकदा काँग्रेसचं आणि वसंतदादांच्या विचाराचं सरकार आणायचं आहे. वसंतदादांच्या विचारांचा मुख्यमंत्री या राज्यात पुन्हा एकदा झाला पाहिजे. सांगली जिल्ह्याचा माणूस पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाला पाहिजे. यासाठी तुम्हाला आपल्याला सगळ्यांनाच एक होऊन काम करावं लागेल असंही ते म्हणाले.
या भाजपचा आपण पराभव करू शकतो, या धनशक्तीचा पराभव करू शकतो, या वाकड्या राजकारणाचा पराभव करू शकतो, या जातीवादी लोकांचा पराभव करू शकतो, हे तुम्हाला सगळ्यांना कळलं. या ठिकाणी मिरज शहरातला मुस्लिम समाज असेल, बौद्ध समाज असेल, सगळे समाज, मागासवर्गीय समाज असेल, या सगळ्यांनी धाडसाने या ठिकाणी बाहेर येऊन मतदान केलेलं आहे, याची जाणीव आम्हाला. मोठ्या समाज, धनगर समाजाचे कार्यकर्ते असतील, त्या सगळ्यांनी आज वाईटपणा स्वीकारून सुद्धा या ठिकाणी आपलं काम केलं. मिरजपूर भागात सुद्धा जैन समाज मोठ्या प्रमाणात आहे, शेतकरी वर्ग आहे, त्यांच्या सुद्धा अडचणींकडे काय सातत्याने दुर्लक्ष होतं. पण लिंगायत समाजाचे कार्यकर्ते असतील, मोठ्या प्रमाणात मराठा समाज या मतदारसंघात आहे आणि मराठा समाजाने यावेळी निर्णय घेतला होता की जरांगे पाटील साहेबांना ज्या पद्धतीची वाईट वागणूक मिळाली त्याचा बदला या ठिकाणी घेतला गेला. फडणवीस साहेबांनी जी फसवणूक केली, अजूनही आपल्या मतावर डल्ला मारण्यासाठी थापा मारायचं काम केलं, ते कुठेतरी फोडलं पाहिजे, यासाठी आपण सगळे एक झालेलो आहे. या येणाऱ्या विधानसभेत सुद्धा या सांगली जिल्ह्यातनं चार ते पाच आमदार हे काँग्रेस पक्षात मिळून येऊन या राज्यात पुन्हा काँग्रेसचे प्रणित सरकार आणायचं आहे. भावी काळात आपण एक झालेलो आहे. वसंतदादांच्या विचाराचा मुख्यमंत्री या राज्यात झाला पाहिजे, सांगली जिल्ह्याचा माणूस पुन्हा मुख्यमंत्री झाला पाहिजे. विश्वजित कदमांच्या वतीने.
यासाठी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना राहावं लागणार आहे, आपल्या सगळ्यांना अहोरात्र एक करावं लागणार आहे. तुम्ही सगळे त्यात सामील होऊन काम कराल ह्याचा मला विश्वास आहे. तुम्ही प्रत्येक जण आज खासदार निवडून आलाय, मला तुम्ही निवडून दिलाय, तुमच्या आकांक्षा तुमच्या आशेत आलाय, तुम्ही प्रत्येक जण खासदार आहात. या ठिकाणी प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक तालुक्यात आपण संपर्क कार्यालय ताबडतोब सुरू करून प्रत्येक कार्यकर्त्याचा त्या ठिकाणी काम करायचा प्रयत्न होणार आहे. तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी वेळ द्यावा आणि काँग्रेस पक्षाचा विचार हा घरोघरी पोचवावा, पुरोगामी विचार घरोघरी पोचवावा हे मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. पुन्हा एकदा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून एवढे मोठे मोठे सत्कार माझे या ठिकाणी केले याबद्दल मी तुमचा आभार मानतो आणि आपली रजा घेतो. नमस्कार.
की जसं महाराष्ट्रात एक वातावरण आज पेटून उठलेलं आहे, तशाच पद्धतीचं या ठिकाणी आज सांगली जिल्ह्यामध्ये एक वातावरण आज पेटलेलं आहे. आमच्या मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, यांच्यावर जो अन्याय झाला, यांना जो फसवलं, जे अत्याचार झाला, हे काही माणसं विसरलेली नाही. सांगली जिल्ह्यामध्ये जे सातत्याने धर्माच्या नावावर जे राजकारण करण्यात आलं, लोकांना बाजूला करण्यात आलं, हे सुद्धा माणसं विसरलेली नाही. सांगली जिल्ह्यामध्ये विकासाच्या नावाखाली जे सर्वसामान्य लोकांना फसवण्यात आलं, मिरज शहरातल्या लोकांना फसवलं आलं, हे सुद्धा माणसं विसरलेली नाही. आणि हे सगळं आता बाजूला ठेवून येणाऱ्या काळामध्ये ताकदीने एक दिलाने एकजुटीने या ठिकाणी आपल्याला काम करायचं. आणि म्हणून आपल्या सर्वांना सांगायचंय, विशालराव, येणाऱ्या काळात महाराष्ट्राला मुख्यमंत्री नक्की पाहायला मिळेल. तो सांगली जिल्ह्याचा असेल की नाही हे येणारा काळ ठरवेल, पण काँग्रेस पक्षाचा नक्की असेल हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांनी काँग्रेस पक्षाला आपले नेते आदरणीय श्रीमती सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी यांना ताकद देण्याकरता आपण या जिल्ह्यामध्ये मूठ बांधू, जास्तीत जास्त काँग्रेस पक्षाचे आमदार कसे निवडून येतील याच्याकडे आपण ताकदीने लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही मंडळींनी जे मताधिक्य दिलं पंचवीस हजाराचं, त्याच बाबतीत विधानसभेच्या या निवडणुकीत सुद्धा तुम्ही आशीर्वाद द्यावे अशी आपल्या सर्वांना मी नम्रपणे विनंती करणार आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना मला सांगायचं आहे की एकजुटीने एक दिलाने आता ताकदीने या ठिकाणी आज आपण सगळेजण एकत्रित काम करूयात. येणाऱ्या काळात मिरजच्या कुठल्याही प्रश्नाबाबतीत मिरजचा कुठलाही कार्यकर्ता असू दे, त्याचे व्यक्तिगत अडचणी असू दे, सार्वजनिक अडचणी असू दे, कुठले राजकीय अडचणी असू दे, तुम्हा सगळ्यांना ताकद देण्याचं काम विश्वजित कदम निश्चितपणे.